क्लायमेट जरा चेंज झालं ना की सर्दी, खोकला, ताप हे सगळं चालूच होतं. मला पण 2 दिवस सर्दी खोकल्याने खूप त्रास व्हायला लागला आहे. तुम्ही आता आवाजावरून तुम्हाला कळतच असेल. आणि आता साधारण 6:30 वगैरे झाले. सम्यकच्या स्कूलच्या टिफिनची तयारी आहे आणि म्हटलं पटपट आवरूया. त्याच्याबरोबर भाजी चपाती सकाळी द्यावी लागते त्याच्या डब्याला. शॉर्ट ब्रेकला काहीतरी करायचं छोटासा नाश्ता आणि क्विक बाईटला मखाणे वगैरे नेत होतो. तर चहा वगैरे झाला, आता म्हटलं चपाती वगैरे करून घेऊया. पण झालं आहे असं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल की आपण सगळ्याच गोष्टी मुलांच्या मनाप्रमाणे नाही करू शकत. खरं तर ते स्कूलमध्ये ना नॉनव्हेज अलाउड नाही आहे आणि त्याला नॉनव्हेज म्हणजे फिश न्यायचे टिफिनमध्ये, कारण आम्ही काल फिश घेतलेली, ती फ्रीजमध्ये मॅग्नेट करून ठेवलेली तिने बघितली होती. आणि त्याचं असं झालं की मला फिशच डब्याला देईन, त्यांच्या स्कूलमध्ये अलाउड नाही करत फिश किंवा नॉनव्हेज काहीच. आता त्याला मला स्कूलला तर पाठवायचं आहे, त्याची इच्छा तर आहे की फिश घेऊन जायचं, म्हणून मी एक छानशी ट्रिक शोधली. आता ती काय ती मी पुढच्या रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. तोपर्यंत म्हटलं चपाती वगैरे करून घेऊया, बाकीची कामं आवरून घेऊया आणि मग मी तुम्हाला ती रेसिपी पण दाखवते. काय होतं, मुलांना जेवढं आपल्याला हेल्दी देता येईल तेवढं देण्याचा आपण प्रयत्न करतो, पण प्रत्येक वेळेस मुलांच्या सगळ्याच गोष्टी आपण नाही ऐकू शकत. आणि त्यात पण मी थोडं बघते की काहीतरी स्पेशल त्याला रोज देता येईल, कारण मुलं रोज रोज भाजी चपाती आणि त्याच त्याच गोष्टीला कंटाळतात. त्यामुळे मी प्रयत्न करते की रोज काहीतरी थोडं तरी असं वेगळं करावं आणि आज मी तसंच काहीतरी करायचा विचार केला. आता मी जे करणार आहे ते त्याला आवडतं की नाही ती नंतरची गोष्ट आहे, पण साधारण ती रेसिपी इतकी छान आहे ना की तुम्हाला मला आपल्या सगळ्यांनाच ते असं पटकन खाल्ल्या खाल्ल्या लक्षात नाही येणार की आपण काय खातो आहे, पण खूप सुंदर रेसिपी होते. तर चला ती रेसिपी पटकन आपण बघूया. तर सम्यकला फिश खायची होती. आता आम्ही काल रावस घेतले होते, तर हे ना सेम रावस तुम्ही जर कधी खाल्लं असेल, मोठ्या साईजचा रावस असतो ना, त्याचा असा छान मोठा गाभा असतो. तर हे आहे आरवी. ॲक्च्युली ही ना पावसामध्ये, सॉरी पावसामध्ये नाही म्हणत की उपवासामध्ये खाल्ली जाते. म्हणजे आपल्याकडे कंद कसे असतात किंवा रताळी म्हणा किंवा सुरण वगैरे, त्या सगळ्या फॅमिलीतलं हे आहे. म्हणजे असं ह्याला गाभा असतो. तर हे आपण शिजवून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये मीठ टाकलं आहे. सॉरी तुम्हाला मला दाखवता नाही आलं. तर त्यामध्ये मीठ टाकून आपण हे शिजवून घ्यायचं आहे. साधारण 3 शिट्ट्या करायच्या, छान मऊसूत शिजलं जातं हे. आणि ज्याप्रमाणे बटाट्याची वगैरे साल, रताळ्याची साल निघते त्याप्रमाणे याची साल निघते, ती साल आपण काढून घ्यायची. आणि पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. थोडंफार थंड होऊ द्या म्हणजे त्याची साल व्यवस्थित निघते. आणि खूप सुंदर रेसिपी होते. उपवासाला बऱ्याचदा हे खाल्लं जातं आणि असं मुलांना कधीतरी आपल्याला हे करायचं असेल तर त्या दिवशी तुम्ही असं ट्राय करू शकता, छान जरा वेगळं काहीतरी. आणि ह्या सगळ्या साली मी काढून घेतल्यात. आणि आता आपल्याला थोडंसं असं चपटं करून घ्यायचं. तर हे थोडं काय म्हणू लगेच तुटणारी वगैरे आहे, थोडं चिकट असतं.
पण हातानेच प्रेस करायचं, जास्त त्याला दाब नाही द्यायचा आणि थोडंसं असं तुम्ही आकार देऊ शकता. आणि थोडंसं असं फ्लॅट करून घेऊया, म्हणजे ह्याला जे काही मसाले आपण लावू ते छान लागतील. आणि हे एक स्नॅक्स पण होऊ शकतं बरं का. तुम्ही उपवासामध्ये वगैरे किंवा नॉर्मली पण कधी संध्याकाळच्या चहाला वगैरे भजीला काय तुम्ही दुसरा अल्टरनेट शोधत असाल तर हे एक हेल्दी रेसिपी आपण म्हणू शकतो. तर हे सगळं मी असं हाताने प्रेस करून थोडं चपटं करून घेतलं आहे. आता ह्यावर थोडंसं आपण लिंबू पिळूया. आता ह्यामध्ये जे काही आपण मसाले टाकायचे ते अगदी ऑप्शनल आहे. लहान मुलांना तुम्ही देणार असाल तर फक्त मीठ लिंबू लावून पण तुम्ही देऊ शकता. आणि मोठे लोकं खाणार असतील म्हणजे सम्यकच्या वयाचे किंवा आपल्यासारखे लोकं मोठे, तर त्यामध्ये तिखट मीठ वगैरे तुम्ही जे प्रॉपर मसाला तुम्ही टाकू शकता. तर मी साधारण एक मोठा लिंबू हा पिळून घेतला आहे आणि ह्याला थोडंसं असं प्रेस केल्यामुळं ना आतपर्यंत ह्याचं रस वगैरे जातो आणि छान लागतं ते. तर ह्यामध्ये मी लाल तिखट टाकलं साधारण 2 चमचे. आणि आपण काय करायचं आहे, ह्याला एक 5 ते 10 मिनटं तरी आपण हे मॅग्नेट होण्यासाठी ठेवायचं आहे. खरं तर आता मला वेळ नाही आहे, कारण त्याच्या सकाळच्या स्कूलची गडबड आहे, त्यामुळे मी फार वेळ नाही ठेवू शकत. तर ह्यामध्ये मी हळद आणि किचन किंग मसाला टाकला आहे थोडा थोडासा. आणि आता हा व्यवस्थित हाताने ह्याला मॅग्नेट करून घेऊया. अगदी रावतची टेस्ट आहे ते मुलांना कळणारच नाही. आता संध्याकाळी तो दुपारी स्कूलमधून आल्यावर मला सांगेल, त्याचं मी तुम्हाला नंतर सांगेन तो काय बोलला. आणि खूप सुंदर हे मॅग्नेट करून ठेवल्यावर होतं. आणि आता आपल्याला हे फ्राय करायचं आहे. तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता आणि डीप फ्राय पण करू शकता. आपल्याला मी हे डीप फ्राय करणार आहे. आता डीप फ्रायसाठी ना 2 ते 3 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि एक मोठा चमचा मी रवा घेतला आहे. आता हे सगळं मिक्स करूया. त्यामध्ये एक चमचा अर्धा चमचाभर लाल तिखट आणि मीठ टाकलं, म्हणजे जे वरचं कोटिंग असेल त्याला पण एक छान टेस्ट येईल. मीठ वगैरे तिखट वगैरे टाकल्यामुळे, नाहीतर वरचं ते बेचव लागतं आणि मग आतमध्ये टेस्टी असं नको, म्हणून आपण ते छान त्याला फ्लेवरिंग देण्यासाठी मीठ आणि चटणी टाकली. आता हे छान दोन्ही बाजूनी त्याला कोट करून घेऊया. ही साधारण पाव किलो वगैरे अरवी होती. त्यामध्ये हे मेदले काय पीस कट वगैरे आपण करायचे नाही, ॲज it is मी ते शिजवून ते फक्त प्रेस करून घेतले. आणि आता हे व्यवस्थित कोट करूया. मी सगळे हे पीस आहेत ते छान कोटिंग करून घेते. आणि आता पॅनमध्ये आपण तेल टाकूया. मी तेल चांगलं गरम होऊ दिलं आहे आणि व्यवस्थित तेल गरम झाल्यानंतर आपण जे हे काय पिठामध्ये घोळवलेली आरवी आहे ती छान फ्राय करून घ्यायची आहे. जेवढे बसेल पॅनमध्ये तेवढे टाका. आणि तुम्हाला माहिती आहे का, वरून छान कुरकुरीत आत छान मऊ असे, अगदी कळणारच नाही तुम्हाला हे फिश आहे की काय आहे, पहिल्या नजरेत तर लक्षातच नाही येते. आणि छान आपण हे क्रिस्पी आता फ्राय करून घेणार आहोत.
फिशला कसं वरती तेल आल्यानंतर आपल्याला कळतं की एक साईड शिजली आहे, तसंच ह्याचं पण आहे. याचं तुम्ही बघू शकता आता वरती तेल आलं आहे. 1-2 मिनटं आपण अजून ठेवून आपण हे पलटवून घेऊया, म्हणजे दोन्ही बाजूनी छान फ्राय होईल. आता हे शिजलेलं आहे त्यामुळे आपल्याला फार त्याचं हे करायचं नाही, फक्त ह्याचे मसाले किंवा ह्याचा जो फ्लेवर आहे तो आतपर्यंत गेला पाहिजे म्हणून आपण हे स्टीम करून घेणार किंवा फ्राय करून घेणार आहे. अदरवाईज याची टेस्ट ऑसम लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि आता पावसाळ्याच्या दिवसात तर भजी वगैरे हे खाण्यापेक्षा हे थोडी हेल्दी रेसिपी आपण म्हणू शकतो आणि खूप सुंदर तयार झाले. तुम्ही बघा, लक्षातच नाही येणार हे काय आहे. आणि मी सम्यकच्याही टिफिनला दिले आहे, आता दुपारी आल्यावर तो बघू काय करतो. असं सगळा स्वयंपाक वगैरे आवरला आणि आता सार्थक उठायची वेळ झाली, तुम्हाला दाखवते. बघा हा उठून बसला. असा आजचा ब्लॉग होता, कसा वाटला तुम्हाला?